नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढलं असून महाराष्ट्रातील अनेक भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या हलक्या कमी दाबांमुळे दक्षिण भारतातही पावसाचं प्रमाण वाढतंय, त्याबरोबरच महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी एलनिनोमुळे अरबी समुद्रात फारसं बाष्प तयार झालं नाही, परंतु एलनिनो असूनही आयोडी सक्रिय असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात पावसाचा बॅलन्स झालेला होता. यावर्षी मात्र उलट परिस्थिती निर्माण होते आहे. यावर्षी लानिना आहे, पावसास अनुकूल स्थिती आहे, परंतु आयोडी नकारात्मक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पुन्हा पावसाचा बॅलन्स होईल, परंतु सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा जो अंदाज आहे तो चुकण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या भागात जोरदार पावसाळी वातावरण आहे. काही प्रमाणात बीड पश्चिम, अहमदनगर पूर्व भागातही रिमझिम आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये पावसाळी क्षेत्र आहे, हे रात्री निर्माण झालेलं आहे. पूर्व विदर्भातही विरळ पावसाळी वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रात सध्या केवळ ढगाळ वातावरण आहे. जे एफ एस मॉडेलने आज महाराष्ट्रात हलक्या कमी दाबाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली असून बंगालच्या उपसागरातील हलक्या कमी दाबाचा प्रभाव आज महाराष्ट्रावर जाणवण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान गोव्याच्या दरम्यानही पुन्हा कमी दाबाचे क्षेत्र स्थानिक स्वरूपात निर्माण होत असल्यामुळे अरबी समुद्राच्या दिशेने कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि विदर्भातही पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. हे पावसाळी प्रमाण महाराष्ट्रात पंधरा तारखेला अधिक वाढेल. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणातही अतिवृष्टीची शक्यता आहे. कोकणातील पावसाळी वातावरण थोडं गुजरातच्या दिशेने उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. या काळात उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडे भाग, विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण सोळा तारखेलाही राहणार आहे. पुन्हा सतरा तारखेपासून पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रातील वातावरण विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील वातावरण मध्य प्रदेशकडे उत्तरेला सरकताना दिसतंय.
बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा सिस्टम तयार होतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर कायम राहील. पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने अठरा एकोणीस तारखेच्या दरम्यान निघेल. कोकणात पुन्हा पावसाचा जोर वाढेल. एक तीव्र अशा स्वरूपाचा कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने सरकतोय वीस तारखेला, म्हणजे एकूणच वीस तारखेपर्यंत किंवा त्याही पुढे महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाची गरज बऱ्यापैकी भागण्याची शक्यता आहे. या दरम्यान आपण बघतो उत्तर भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी आहे, दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी आहे. मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील पावसामुळे महाराष्ट्रात समाधानाची स्थिती असेल. सध्या आपण केवळ सात दिवसाचा अंदाज घेतो, संध्याकाळी अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज घेतो. मध्य भारतावर आता पावसाळी प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरातून एक कमी दाब येतोय आणि स्थानिक कमी दाबही तयार होतोय. कोकणात या दरम्यान पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आज कोकणात अतिवृष्टी, मुसळधार पाऊस असू शकतो. पंधरा तारखेलाही हे पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढत जाण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात सोळा तारखेला सर्वाधिक वाढ होईल. महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. सतरा तारखेलाही हे वातावरण बहुतांश भागात राहील, परंतु सोळाच्या तुलनेत त्याचा जोर कमी होईल. स्कायमेटने तरी अठरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं आहे. एकोणीस तारखेला विदर्भ आणि कोकण, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग म्हणजे जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. या पावसाच्या प्रमाणात विदर्भ आणि कोकण असा प्रभाव वीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. एकूणच स्कायमेटचा हा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रात आज जोरदार पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, संपूर्ण कोकणामध्ये राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण असं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रात काही विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र सोळा तारखेला पावसाने व्यापला जाईल असा अंदाज आहे. सतरा तारखेला हे क्षेत्र थोडं अरबी समुद्रात गुजरातच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता राहील.
अठरा तारखेला पुन्हा एक नवीन कमी दाबाची शक्यता आहे, मात्र याचा पूर्व विदर्भ आणि कोकण असा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात अंतर्गत भागातही स्थानिक पाऊस निर्माण होऊ शकतो. वीस तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असंच जोरदार पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्रात इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. परंतु आपण एकूणच संपूर्ण भारतावर नजर टाकली तर ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र किंवा थोडं गुजरातचा दक्षिणी भाग आणि मध्य प्रदेश याच भागात पावसाचा जोर आहे. सुरुवातीला भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होत असलेल्या कमी दाबाच्या चक्राकार स्थितीमुळे जो पाऊस महाराष्ट्रात संभाव्य आहे त्या संदर्भात आपण थोडा अंदाज घेणार आहोत. सात दिवस धावता अंदाज आपण घेतल्यानंतर आपल्याला साधारणपणे कळेल की या चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर किती प्रमाणात सक्रिय होत आहेत. आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान जवळपास चौदा पंधरा तारखेला याचं अस्तित्व राहणार आहे. सोळा तारखेला हे भूभागाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. एक हलका प्रभाव महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला असणार आहे. जसंही हे वातावरण सुरतच्या दरम्यान पोहोचेल तेव्हा अरबी समुद्रात त्याचा प्रभाव तयार होईल. आपण बघतो की अरबी समुद्रात त्याचा प्रभाव तयार होतो. जसं हे वातावरण समज जसं हे वातावरण संपतं तसं पुन्हा अठरा तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन चक्राकार स्थितीला सुरुवात होते आणि ही चक्राकार स्थिती देखील तीव्र स्वरूपात बनण्याची शक्यता आहे. हा पहिला कमी दाब आहे. यातून एखादं डिप्रेशन किंवा तीव्र कमी दाब निर्माण होणं अपेक्षित आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. आपण बघतो कोकण किनारपट्टी, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी क्षेत्र पुढील कालावधीमध्ये तयार होणं अपेक्षित आहे. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार आहे, मॉडेलमध्ये पाऊस दाखवला जात असला तरी त्या प्रमाणात महाराष्ट्रात मात्र पाऊस पडत नाही. सध्या कोकण किनारपट्टी, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होतंय. या वातावरणात थोडा वाढ होण्याची शक्यता आज आहे.
अमरावती, अकोला किंवा पूर्व विदर्भातील सर्व विदर्भातील बहुतांशी जिल्हे आणि मराठवाड्याचा पूर्व भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं देखील आज वातावरण वाढण्याची शक्यता आहे दिवसभरामध्ये. उद्या मात्र कमी दाबाचा एक प्रभाव हलकासा महाराष्ट्रावर सरकेल पंधरा तारखेला आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी क्षेत्र वाढेल. यामध्ये उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग यामध्ये समावेश असणारे लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात याचा प्रभाव पुढे वाढत जाणार आहे. आपण बघतो अहिल्यानगर, बीड भागातही याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे मॉडेलमध्ये वातावरण दाखवलं जात आहे त्या प्रमाणात वातावरण निर्माण झाल्यास कोकणात सोळा तारखेला अतिवृष्टी राहील. महाराष्ट्रात मराठवाड्याचा दक्षिणी भाग यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी, सोलापूर, पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचा जोर असणार आहे. त्यामुळे या कमी दाबाचा सोळा तारखेला होणारा प्रभाव महाराष्ट्राचं वातावरण बदलेल अशी एक शक्यता आहे आणि त्यामुळे ढगफुटी सदृश्य पाऊस महाराष्ट्रामध्ये या दरम्यान होऊ शकतो. सतरा तारखेला हे कमी दाब पुढे सरकल्यानंतर थोडं वातावरण पूर्व विदर्भाच्या दिशेने राहील, कोकणात राहील. अठरा तारखेलाही महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातला पाऊस कमी होईल. हलक्या स्वरूपात वातावरण अधूनमधून तयार होईल, परंतु विदर्भ आणि कोकण असंच अठरा, एकोणीस, वीस तारखेला वातावरण राहण्याची शक्यता आहे. एक नवीन कमी दाब पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून मॉडेल दाखवत आहे, परंतु याचा प्रभाव थोडा मध्य प्रदेश, छत्तीसगड असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढचा कमी दाब महाराष्ट्रावर लगेचच सक्रिय होईल असं वातावरण नाही. मात्र स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात पोषक असल्यामुळे महाराष्ट्रात मान्सून सरींची शक्यता कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.